74 वर्षापूर्वी म्हणजे हाल्या 9 वर्षाचा असताना हाल्याला काही जगायचे अधिकार मिळाले. सर्वात मोठा अधिकार मिळाला जगण्याचा अधिकार. तू मेला का? हाल्या भाऊ मेलाय का? चिमटा लागतो ना तुला? म्हणजे हाल्याचं भूत नाही ना माझ्यासमोर. जिवंत हाल्या भाऊ माझ्यासमोर आहे, जिवंत हाल्या भाऊ माझ्यासमोर आहे. मग हा जन्माला आल्यानंतर 9 वर्षांनी आपल्या देशामध्ये एक मोठा कायदा झाला, त्याला म्हणतात संविधान. आपला देश कसा चालणार त्याचा कायदा. म्हणजे मुख्यमंत्री कोण बनणार, कसा बनणार, कोण बनणार नाही, कसा बनणार त्याचा कायदा. पंतप्रधान कसा बनणार त्याचा कायदा. निवडणुका कशा होणार त्याचा कायदा. या देशाचे मालक कोण? या देशाचे मालक कोण? अरे सांगा ना मला, या देशावर मालकी कोणाची आहे? कोणाची आहे? मोठ्याने सांगा, कोणाची मालकी आहे? कोणाची मालकी आहे? मी बाकी सर्वांना विचारतो, तुम्ही सर्वजणी आलात ना इथे? अरे जे इथे आहेत आणि माझं ऐकतात त्यांनी हात वर करा बरं, दोघं दोन्ही हात वर करा. मग तुम्ही मी सांगतो ते ऐकता ना? तुम्ही मागे बसलेल्या मी सांगतो ते ऐकता की नाही? मग मी बोलतो ते तुम्हाला कळतं का नाही? कळतं ना? मग मी प्रश्न विचारल्यावर तुम्हाला उत्तर देता येतं का नाही? का प्रश्न दुसऱ्यासाठी आपल्याला काय करायचंय, मग तुम्ही काय ऐकणार? मी तुम्हाला सांगायला आलो, तुम्हाला माहिती द्यायला आलो. त्यामुळे देश कसा चालणार, या देशाचे आपण मालक आहोत हे कायद्यात पहिल्यांदा लिहिलं, पहिला शब्द लिहिला की आम्ही भारताचे लोक. म्हणा बरं मोठ्याने म्हणा, आम्ही भारताचे लोक. म्हणजे प्रत्येक जण. कोण? प्रत्येक जण. म्हणा मोठ्याने, आम्ही भारताचे लोक. तो गरीब असो श्रीमंत असो, हिंदू असो मुस्लिम असो, पारसी असो ख्रिश्चन असो, बौद्ध असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, वारली, ठाकूर, कातकरी, कोकणा, कुणबी, आगरी, कोणत्याही जातीचा, कुठलीही भाषा बोलणारा जो या देशात जन्माला आला तो आम्ही भारताचे लोक म्हणून मालक झाला. तुम्ही कोण आहात सगळ्या? कोण आहात तुम्ही सगळे? मोठ्याने कोण आहात? मग मालक आहात तर मालकाने जोरात बोललं पाहिजे ना. कोण आहात तुम्ही? मालक. मग मालकाने मालकी दाखवा. तुम्ही मालक झाल्याला 74 वर्ष झाली, 75 वर्ष लागले. अधिकार आपल्याला दिले भारताच्या संविधानाने, अधिकार दिले, हाल्याला अधिकार दिला. 1960च्या आधी हाल्या शिक्षण व्हायला पाहिजे होतं हाल्या भाऊचं, नाही झालं. हाल्या भाऊ सारखे सगळे आपले आदिवासी शिक्षणाशिवाय राहिले, शाळेशिवाय राहिले. अधिकार मिळाला पण तो कागदावर मिळाला. मग या अधिकाराचे नंतर कायदे झाले. मी तुम्हाला एक दोन कायदे फक्त सांगतो, सर्व सांगत नाही, दोन सांगतो फक्त. तुम्हाला रेशनवर धान्य किती मिळतं? किती किलो? मोठ्याने सांगा, किती किलो? किती? 25. किती? चावल किती मिळतात? मोठ्याने किती मिळतात? आणि गहू किती मिळतात? मिळतात का जातात? नक्की मिळतात? जर नसतील किती किलो मिळाले पाहिजेत? किती किलो मिळाले पाहिजेत? मोठ्याने सांगा किती? आता मी सांगतो, मिळाले तर चालतील, नाही मिळाले तरी चालतील. असं चालेल का? मग काय पाहिजे? 35 किलो. 35 किलो मिळाले तर चालतील का? नाही मिळाले तरी चालतील का नाही? 34 किलो चालतील का? 30 किलो चालतील का? अरे हो का नाही? मग किती पाहिजे? किती पाहिजे? किती किलो पाहिजे? म्हणजे 35 किलो पाहिजेत. म्हणजे मोठ्यानी 35 किलो, हा मोठ्यानी 35 किलो पाहिजे म्हणजे त्याला म्हणायचा अधिकार. तो आपल्याला मिळाला. किती रुपये द्यायचे देतात त्याचे? 35 किलोचे किती रुपये घेतो दुकानदार? अरे किती किलो घेतो? किती रुपये? फुकट. शाबास. आपल्याला फुकट मिळतं. सरकार.